मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. संगमनेर येथील सर DM Petit विद्यालयातील 1978 बॅचच्या विद्यार्थ्यांचा अनोखा स्नेहमिलनाचा कार्यक्रम.
सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. धन्यवाद.
बालमित्र व मैत्रिणींच्या सहवासात सारेच गेले हरखून. परस्पर संवाद, सहभोजन आणि विविध उपक्रमांनी संपूर्ण दिवस मंतरला. धाव त्याला शक्ती आणि मार्ग सापडे असं ब्रीदवाक्य असलेल्या संगमनेरचे पेटिट विद्यालय म्हणजे संगमनेर शहर आणि तालुक्यातील शैक्षणिक वाटचालीतील मैलाचा दगड. या विद्यालयात शिक्षण घेऊन हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी उच्च पदावर पोहोचले, आयुष्यात यशस्वी झाले. 1977-78ची बॅच अशीच. या बॅचचे उत्तीर्ण विद्यार्थी आज मितीला डॉक्टर, प्राध्यापक, वकील, इंजिनियर, चार्टर्ड अकाउंटंट, संपादक, व्यावसायिक, बिल्डर अशा विविध क्षेत्रामध्ये यशस्वी वाटचाल करीत आहेत. अशा या यशस्वी बॅचच्या 72 माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचे स्नेहसंमेलन संगमनेरच्या मालपाणी हेल्थ क्लब येथे संपन्न झाले.
मी सुनील शांताराम दिवेकर. आमचं कुटुंब, आई वडील होते पूर्वी, वडील वारले, आई आहे. आई आज 93च्या घरात आहे. दोन भाऊ होते, दोन भाऊ गेले, एक भाऊ जाई आणि आम्ही नवरा बायको आणि मुलं, आता आमचं एक कुटुंब आता सध्या आहे. मला दोन मुलं आणि एक मुलगी आहे आणि मोठ्या भावाला दोन मुली आहे, असे तीन मुली आणि दोन मुलांचा विस्तार आहे. 11 नातू आहे आणि आज नातू माझे दहावीला आहे. एक काळ असा होता की इथलीच मुलगी मला करायची होती. हे आज तुम्हाला माहित आहे, तुम्हाला सांगितलं असतं पण नको सांगायला. आज पण ती इथं आहे, पण काहीतरी दुर्दैव असं नाही जमलं, समजा आमचं नाही झालं, पण मित्र आणि मैत्रिणी आज पण आम्ही तिथं आनंदात आहे, त्याने काय अभिमान आहे.
प्रारंभी सर्वांचा परस्पर परिचय, जीवनातील चढउतार याबाबत सुसंवाद साधण्यात आला.
मैत्रिणीसोबत घ्यायचे असे ठरले. थोडा उशिरा का होईना, पण तो मित्र मैत्रिणीसोबत स्नेहसंबंध घेण्याचे ठरले, मग तो आज दिवस उजाडला. या सर्व स्नेहसंमेलनात विनामर्यादित पुढाकार घेऊन मुलींचा ग्रुप एकत्र केल्यामुळे काम सोपे झाले मला झाले, त्याबद्दल विनाचे आभारी आहे. आजच्या दिवशी नियोजन समितीने ठरवल्याप्रमाणे कार्यक्रम पार पाडूया व निमित्त मित्रमैत्रिणींच्या सोबत गप्पा गोष्टी, सुखदुःखाच्या चर्चा करूया. काळात मित्रमैत्रिणींच्या वाढदिवस त्यांच्या पती पत्नीचे साजरे करण्यासाठी त्या त्या गावातले मित्रमैत्रिणी हजर राहतील, त्यावर चर्चा करायची आहे.
डॉक्टर चंद्रशेखर दिवेकर आणि आरती कार्लेकर यांनी मॉनिटर म्हणून काम पाहिले. उपस्थितांचे स्वागत पांडुरंग पगडाल तर प्रास्ताविक दीपक मणियार यांनी केले.
तर ते आल्यावर अजूनही जास्त मजा येईल वेगळं, कारण काही जणांचे वर्गमित्र त्यावेळेचे अजून आलेले नसतील, यायचे वेळ असेल त्यांना, त्याच्यामुळे त्यांचे चेहरे थोडे कमी दिसत होते. अरे अजून आपला दोस्त आला नाही हे.
रवींद्र एरंडे यांनी सूत्रसंचालन केले. नियोजन समितीचे प्रमुख दीपक मणियार, राजा लावटी, पांडुरंग पगडाल, सुनील दिवेकर, डॉक्टर मुकुंद गाडगीळ, रवींद्र एरंडे, अरविंद गाडेकर, अनिल टाक या विद्यार्थ्यांच्या नियोजन समितीने स्नेहसंमेलन यशस्वीतेसाठी पुढाकार घेतला. वर्गाचा नियम मोडल्याबद्दल विद्यार्थ्यांना शिक्षाही करण्यात आल्या. संमेलनाच्या दुसऱ्या सत्रात या बॅचचे निवृत्त शिक्षक Shri Mondhe sir, Shri Sauche sir, Shri Lohkare sir, Sau Lohkare madam, Pingale madam आणि श्री विखे सर या गुरुजनांची विशेष उपस्थिती आणि मार्गदर्शन लाभले.
आनंदाने असं सांगेल की जीवनाचं चार वाक्यातलं अर्थ देणार. परोपकाराय फलंति वृक्षा, परोपकाराय दुहंति गावा, परोपकाराय वहंति नद्या, परोपकारार्थ इदं शरीरम. याचा अर्थ असा की परोपकार करण्यासाठी फळं, झाडं फळं देतात, आंब्याला आंबे येतात, ते स्वतः काहीच खात नाही, ते आपल्याला देण्यासाठी येतात. नद्या वाहतात, नदीच्या जवळपासचा भाग हा सुपीक व्हावा, तिथले लोकांच्या जीवनात आनंद यावा म्हणून ते नद्या वाहतात. त्यांची तहान नसते, ते काही पाणी पित नाही स्वतः. तसंच परोपकाराय दुहंती गावा, गावा म्हणजे गाय, गाय दूध देते, ही स्वतः पित नाही, ती तुमच्या आमच्या संवर्धनासाठी देते. पाहूया, आज 83-84 वय चालू आहे. <laughs> आणि मध्यंतरी 81 म्हणजे ज्याला सहस्त्र दर्शन असं म्हणतात, म्हणजे हा एक मोठा संस्कार असतो की 81 वय झालं की 1000 चंद्रदर्शन आपण पौर्णिमेचं घेतलेलं असतं. तो कार्यक्रम 3 वर्षापूर्वी नाशिकला माझ्या मुलांनी केला आणि सर्वांनाच हा आनंद मिळालेला आहे. तो तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनात हा आनंद वाटणार एवढंच काम आहे आपल्याजवळ. बाकी काही संपत्ती कामाला येत नाही, हीच संपत्ती आपली खरी.
तुम्ही जेवढ्या प्रेमानं मला बोलवलं, आम्हाला सगळ्या शिक्षकांना, त्याच्यावरनं मला सुधा मूर्तींची एक गोष्ट आठवते. त्यांनी त्या आणि त्यांची मैत्रिणींना फिरायला गेले.
यावेळी वर्गमित्र व व्यंगचित्रकार अरविंद गाडेकर यांनी काही व्यंगचित्र सादर केली.
कॉलेजची मैत्रीण भेटते जशा आज भेटल्या. मराठी भाषा अवघड, कशीही वळते, आपण जशी वळू तसे. मैत्रीण विचारते मित्राला, मुलं बाळ काय? तो काय उत्तर देतो बघा. हो, दोन आहेत, पहिलीला एक, दुसरीला एक. समजलं? मोबाईल बायकोच्या हातात पडल्याचा परिणाम. ती म्हणते, तुमच्या फोनमध्ये इतक्या मुलींचे फोन आहेत, लग्नाआधी तुम्ही सांगितलं नाही तुमच्या इतक्या मुलींशी लफडा आहे म्हणून. तो हुशार असतो, त्याला माहिती असतं बायको असे काही प्रश्न विचारणार आहे. तो सावधपणाने उत्तर देतो. काय उत्तर देतो बघा. तुझी स्मरणशक्ती कमजोर आहे ग, मी तुला सांगितलं होतं तू लाखात एक आहे.
पेटिट विद्यालयाच्या 1978च्या बॅचचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मालपाणी हेल्थ क्लब येथे उत्तरोत्तर रंगत गेला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी, कुडाळ आणि वेंगुर्ला या तिन्ही तालुक्यातली जवळपासची जेवढी भांडणं होती ती बऱ्यापैकी मी सोडवायची आणि कोर्टाला फुलस्टॉप द्यायची. त्यामुळे वकील लोक माझ्यावर चिडायचे खूप, कारण वकिलांना पैसे नाही मिळायचे. आणि बऱ्यापैकी मोठं काम काय केलं तर पारिवारिक लोक अदालत घेऊन जिल्ह्यामध्ये भिजत घातलेले 7-8 वर्षातले डिवोर्सच्या केसेस होत्या, ते एकाच दिवशी 14 डिवोर्स मी सगळे निकाली लावले. त्यानिमित्ताने माझं टीव्हीवर मुलाखत झाली होती, त्यावेळेला मी खूप फेमस झाले होते. बऱ्याच प्रमाणात माझं व्याख्यानं व्हायची महिला.
या संमेलनामध्ये राजा लाहोटी, राजेंद्र अभंग, प्रवीण वडनेरे, नंदकुमार देशपांडे, शिवराम वैद्य, doctor Chandrashekhar Divekar, doctor Mukund Gadgil, advocate Anil Kasar, Shivaji Gunjal, Satish Durgude, Anil Tak, Pravinchandra Modi, Arun Lonkar, doctor Sanjay Dhole, Shekhar Sable, Sudhir Kolhal, Sunil Bhandge, Dilip Vaman, Mukesh Rajpal, Rajendra Bhagat, Ravindra Erande, Sunil Gadekar, Sunil Walzade, Omprakash Lohe, Ashok Sachdev, Mirza Beg, Kuljit Chhabra, Masoor Bohri, Sunil Divekar, Deepak Maniyar, Pandurang Pagdal, Aniruddha Shaligram, Ashok Janveja, Gurbachan Punjabi, Charanjit Punjabi, Khojema Bohri, Bharat Kesekar, Shashikumar Durgule, Rajendra Deshpande, Balasaheb Satpute, Sunil Mankar, Shri Dasri, Anil Rasne, Sagar Shah. तर विद्यार्थिनींमध्ये विद्या भिडे उर्फ आरती कार्लेकर, रजनी एनगंदुल, उर्मिला काकतकर, जयश्री शिंदे, लता खर्डे, प्रभा कटारिया गुगळे, चंचल पंजाबी, ज्योती जाजू मालानी, माया लखवानी भोईर, निलिमा कासट काबरा, माधुरी देशपांडे, भारती तवरेज कक्कर, सुरेखा कोल्हे, सुनीता राठी पाठक, किरण भुतडा जाजू, सरला पंजाबी, विद्या मणियार धूत, भारती झुंजूर सांगा, अरुणा कलंत्री बिर्ला, डॉक्टर सुनीता गोडसे यवतकर, भारती म्हाळस उर्फ आरती शेटे, आशा बत्रा, गुरुदीप कौर बत्रा, सुनीता आरोटे हसे, राजश्री सस्कर या विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या.
काय वाटतं तुम्हाला एकूण या सगळ्या कार्यक्रमाबद्दल?
आजची 77-78ची जी बॅच आहे, फार वर्षांनी आज आनंद घेत आहे. भरपूर अभ्यास केला, त्यामुळे काय आहे, आपले सर्वांनी मित्र की प्रत्येकाला फोन करणे, बोलवणे, नंतर त्यांची फी गोळा करणे, इतर इतर काही त्यांचे पाहिजे बुवा, हे काय का पुरा काही अडचण असेल तर ते तयार करणे, यात भरपूर सगळ्यांचं सहकार्य आहे.
इकडे बघ. काय वाटतं सर?
अरे खूप मस्त मजा.
काय नाही, एकदम समाधानी आहे भाऊ. मला एकदम आनंद झाला, सगळे मित्रमैत्रिणी सर्व मिळाले त्याचा एकदम, आणि 40 वर्षानंतर सगळ्यांची भेट होते, त्याच्यामुळे एकदम आनंद आहे.
सर्वांचं सहकार्य आणि सदिच्छा यामुळे ही वाटचाल पुढे चालू आहे विद्या, आणि 100व्या वर्षी आपल्याला पुन्हा इथे एकत्र यायचं आहे. आता शशिकांत म्हणे की 10-20 वर्ष राहिले, माझा याच्यावर विश्वास नाही, माझा याच्यावर विश्वास नाही. 100 वर्ष मी जगणार आणि तुम्ही सुद्धा 100 वर्षाला माझा वाढदिवस साजरा करणार. संपूर्ण दिवसभर हे स्नेह संमेलन रंगले आणि सायंकाळी परस्परांचा निरोप घेऊन प्रत्येकजण एक नवी ऊर्जा घेऊन आपापल्या घरी गेले.
विद्यार्थी विद्यार्थिनी संघटनेचा, विद्यार्थी विद्यार्थी संघटनेचा.
अरे हम सब एक है, हम सब एक, हम सब एक. पेटिट हायस्कूल जिंदाबाद,
हा सगळे क्लोजअप घ्या, सगळे क्लोजअप घ्या.
आता आंदोलन चालू नाही मॅडम तुम्ही.
हमारा फोटो आने दो, हमारी मांग पूरी करो.
होंगे कामयाब एक दिन, ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास.
1978 SSC batch, 1978 SSC batch जिंदाबाद, जिंदाबाद SSC batch. 1978 SSC batch.
Madam, इकडे ती दोन तीन बॅच.
विद्यार्थिनी एकजुटीचा.
एक मिनिट.
1978 विद्यार्थी विद्यार्थिनी
अजून एक बाईट घेतो. एक मिनिट, मला एक विचारायचं आहे. तुमच्या बॅच मध्ये, एक मिनिट, एक मिनिट, तुमच्या बॅच मध्ये एक व्यक्ती असे आहे की ते तीन बॅचचा आनंद घेत आहेत, तर त्याच्याबद्दल काय म्हणाल तुम्ही? हे तुम्हाला माहित होतं का?
मला माहित होतं, आम्हाला चांगलं माहित होतं. त्यांना भरपूर मित्रमैत्रिणी मिळू All the best.
हो.
नाही नाही, हे गेट टुगेदर करायला त्याचा अनुभव कामाला आला.
नाही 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 नाही, त्याची मैत्री नापास होती ती.
Vande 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 Vande.
गाडी चालली अयोध्या.
काय आहे?
अयोध्या, अयोध्या.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14.